नाट्यक्षेत्रातला प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे पुरस्कार प्रख्यात अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना सांगली इथे विशेष कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात आला. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समितीतर्फे हा पुरस्कार दिला जात आहे. 100व्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते नीना कुलकर्णी यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मानपत्र, 25,000 रुपये रोख, गौरव पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लेखक, दिग्दर्शक, कलाकार, नेपथ्यकार, पडद्यामागचे कलाकार असे सर्व एकत्र येतात तेव्हा नाटक उभं राहतं. त्यामुळे नाटक ही सामूहिक कलाकृती आहे असं नीना कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केलं. भारतीय संस्कृती गुरु आणि शिष्य यांची मोठी परंपरा आहे, तशी नाट्यक्षेत्रातही ही परंपरा राहिलेली आहे. त्यामुळे गुरु शिष्य परंपरा जोपर्यंत समजून घेता येत नाही तोपर्यंत अभिनेता होता येत नाही असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समितीचे सांगलीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर तसंच रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.